आणि आता बातमी आहे कोकाटे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भातली. शेतकऱ्यांनी कर्ज भरलंच पाहिजे असं वक्तव्य कोकाटे यांनी केलंय. कर्जमाफीबाबत निर्णय सीएम घेतील असं देखील कृषी मंत्री कोकाटे म्हणालेत. कर्ज भरा हे सांगताना थोडी लाज असली पाहिजे, कोकाटे यांच्या विधानाचा वडेट्टीवारांकडून समाचार घेण्यात आलाय. आत्महत्येचा आकडा लाखभर झाल्यावर कर्जमाफी करणार का असा प्रश्न राऊतांनी देखील विचारला.
तो विषय शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांनी तर कर्ज भरलीच पाहिजे असं माझं मत आहे, परंतु या संदर्भातला निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय घेणार.
नाही, कृषी मंत्र्यांचं वारंवार वादग्रस्त विधान आहे, ते सुद्धा आत्ताचंही वादग्रस्त विधान आहे. थोडाही कृषी मंत्र्यांना तुम्ही असं म्हणत असताना कर्ज भरा, तर त्या शेत आमचं कृषी मंत्र्यांना आव्हान आहे की तुम्ही असं करा, ते कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी आता लिलाव करा, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडा. म्हणजे इतकी तरी थोडीशी लाज हे कर्ज फेडा म्हणून, कर्ज भरा म्हणून सांगताना सरकारला असली पाहिजे.
बघा, कोण नक्की बोल बच्चन आहे ते बघावं लागेल. मला असं वाटतं मुख्यमंत्री बोल बच्चन आहे, त्यांचा आवडता शब्द आहे तो. हा बोल बच्चन, तो बोल बच्चन, तो बोल बच्चन. योग्य वेळी निर्णय जाहीर करणार आहेत ते कर्जमाफीचा. आणि आम्ही काल म्हणालो की शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा आकडा पुढल्या महिन्यात एक लाख झाल्यावरती करणार आहेत का? काय त्यांना विक्रमी आत्महत्या महाराष्ट्रामध्ये हव्यात शेतकऱ्यांच्या, त्यानंतर ते कर्जमाफी करतील किंवा लाडकी बहिणींना एकवीसशे रुपये देतील.